जय गजानन. गेल्या अकरा वर्षापासून हे माझं अकरावं वर्ष वारीचं आणि या गणानाम सत्संग परिवाराशी जुळायला जवळजवळ अठरा वर्ष झाली. सुरुवातीला वारीबद्दल एवढं अट्रॅक्शन नव्हतं आणि त्या संदर्भामध्ये एवढा सिरियस पण नव्हतो, परंतु जेव्हा काही महाराजांच्या चमत्कार अनुभूती मला मिळायला लागल्यात तेव्हापासून एखादं लोहचुंबक जसं एखाद्या लोखंडाला खेचतं त्या पद्धतीने महाराजांकडे मी खेचलो गेलो, कारण तशा अनुभूती झाल्या होत्या. आणि त्यातल्या त्यात दोन हजार सतराला हा महाराजांचे जे एक आमचे जे स्वप्न होतं गणानाम परिवाराचं की एक महाराजांचा सुंदर रथ असावा, अशा पद्धतीने हा रथ त्यावेळेस तयार झाला. आणि दोन हजार सतरापासून महाराजांची या प्रभावळची सेवेची संधी मला मिळाली. संधी म्हणायच्यापेक्षा महाराज माझ्याकडनं हे करून घेतात, मी करत नाही. कधीकधी तर असं पेच पडतो की आता महाराजांची आज भूमिका कशी करायची, आज सजावट कशी करायची, परंतु परंतु कधीकधी असं वाटतं की प्रभावळ सजावट करत असताना ही चांगली होते का नाही, की इथं काय बदल केला पाहिजे. आणि कधी कधी तर मी महाराजांना सोपवतो की महाराज हे मी करतोय, हे तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही करून घेतायत, म्हणजे कशी करायची आणि क करून घ्यायची हे तुमच्यावर आहे. आणि बऱ्याचशा वेळा अशी अनुभूती पण आपल्याला आलेली आहे, मला आलेली आहे. म्हणजे सजावट करताना तीन वाजता साडेतीन वाजता उठून कधी कधी सुरुवातीला मला वाटायचं की कंटाळा करायचो की इतक्या लवकर उठावं लागतं, पण जेव्हा मला एक त्यांच्याविषयी एक आदर्श आकर्षण तयार झालं त्यानंतर मी खूप यामध्ये गुंतलो गेलो. खरं तर ही माझ्या आईवडिलांची पुण्याई मी समजतो की त्यांनी जे पुण्य केलं त्याचे फळ आणि त्याचे हे मला या ठिकाणी मिळतं आहे. सदैव महाराजांच्या सेवेत या ठिकाणी मी राहावं असं महाराजांच्या चरणी मला मी नेहमी म्हणतो आणि आजही मागतो की सेवा महाराजांनी करून घ्यावी माझ्याकडनं. माणूस आहे, प्रत्येक ठिकाणी चुकतो आणि चुकी महाराज आतापर्यंत पोटात घालत आल्या. कधी कधी स्वतःलाही वाटतं की माणूस हा किती वाईट असला, परंतु जेव्हा महाराजांच्या सान्निध्यात किंवा महाराजांच्या जे परिवार आहे, सेवक परिवार आहे, या परिवारामध्ये आल्यानंतर ऑटोमॅटिक मनपरिवर्तन हे होतं. आणि अशी अनुभूती पण बरेच वेळा आली. असे उदाहरणंही खूप आहेत की मी ती जर सांगायला बसलो तर वेळ कमी पडणार नाही. असो, मी हेच म्हणेल की महाराजांच्या या, या पायीवारीमध्ये खूप मला महाराजांचे साक्षात्कार पण घडले आणि साक्षात्कार हे खरं सांगायचे नसतात, हे साठवून ठेवायचे असतात आणि ते साक्षात्कार तुम्हालाही या वारीमध्ये घडो एवढंच महाराजांच्या चरणी आज मागणं मागतो. आणि महाराजांनी अखंड आयुष्यभर जोपर्यंत या जीवात जीव आहे तोपर्यंत महाराजांच्या सेवेमध्ये मला ठेवावं, एवढीच मला महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे. जय गजानन, श्री गजानन.
समर्थ सद्गुरु
श्री गजानन महाराज की जय. ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.